बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर महादेव. बघा सर, रायगड किल्ल्यावरती याच्या अगोदर कधी तुम्ही आला असाल किंवा नसाल, पण रायगड किल्ल्यावरती मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम तर मी माझी ओळख करून देतो. माझं नाव जयेश वसंत हिरवे. आता आपण रायगड दर्शन करणार आहोत. रायगड याचं पूर्वीचं नाव रायरीचा डोंगर. रायरीचा डोंगर हा चंद्रराव मोरेंच्या ताब्यामध्ये होता. चंद्रराव मोरे हे आदिलशाहीच्या दरबारामध्ये काम करायचे. चंद्रराव मोऱ्यांना महाराजांनी एक प्रेमाचं पत्र पाठवलं की चंद्रराव मोरे, आपण दोघे मराठा आहोत, आपण दोघे मिळून राज्य करू. तो उर्मट स्वभावाचा होता. उलट जबाचं पत्र दिलं, तुम्ही कसले राजे, स्वतःला राजे समजून घेणारे तुम्ही कोण? याल जावली तर जाल गवळी, उद्या यायचं असेल तर आजच या, तुम्हाला मारण्यासाठी आमच्याकडे दारुगोला तोफखाना सज्ज आहे. म्हणजे महाराजाने त्याला प्रेमाचं पत्र पाठवलं, त्याने उलट जबाचं पत्र पाठवलं. महाराजांनी एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले, या जावली खोऱ्यामध्ये पाठवले. जावली खोरं हे प्रतापगडाच्या पायथ्यापासून उत्तरेला कोकण दिवा हे पूर्ण भूभाग लागतं. हे जावलीचं खोरं, या जावलीच्या खोऱ्यावरतून एक म्हण काढलेली आहे, जर का आपल्या डोक्यात लिहू अस्वलीच्या केसामध्ये सोडली तर ती सापडेल, पण या जावली खोऱ्यामध्ये चार पायचा बलाढ्य हत्ती जर का मोकाट सोडला तर सापडणं मुश्किल आहे. एवढं घनदाट जंगल हे जावलीचं खोरं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले, जावली खोऱ्यामध्ये पाठवले. त्यांचा भाऊ हनुमंतराव मोरे हा मारला गेला. त्या मोरेला वाटलं आपला पण वध होईल, म्हणून तो पंधरा मे सोळाशे छप्पन ला महाराजांच्या शरणी गेला. पंधरा मे सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर, चौदा वर्ष लागले हा रायगड किल्ला घडवण्यासाठी. चौदा वर्षामध्ये या रायगडावरती बांधलं तरी काय, अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आणि साडेतीनशे इमारती बांधल्या. रायगड किल्ला हा पूर्ण बघायचं म्हटलं तर तीन दिवस कमी पडतात. आपण अति महत्वाचे अठरा ठिकाणं फिरणार. आपण किल्ल्याच्या समोरच्या दिशेने चाललात, चारी दिशेला जर का नजर टाकली, चारी दिशेला आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा बघायला भेटतात. पण या रायगडाला कोणतीही सह्याद्रीची पर्वतरांग टच किंवा अटॅच नाही. जसं एका कळीपासून फुल उगवतं तसा रायगड हा एकाच खडकापासून उगून पावला, म्हणून राजधानीसाठी रायगडची निवड केली. बघा, रायगड हा पूर्णपणे बाराशे एकरामध्ये आहे. वरचं सपाट हे शंभर एकरामध्ये आहे. जरी रायगड हा बाराशे एकरामध्ये असला तरी जिजाऊंचा वाडा खाली पाचाडगावमध्ये नऊ एकराचा आहे. जिजाऊंना गडावरचं वातावरण सहन नव्हतं, पण पाचाडगावमध्ये नऊ एकराचा वाडा बांधून दिला. त्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी ह्या पाचाडगावमध्ये राहायच्या. आता आपण जी पहिली पायरी चढून रायगड किल्ल्यावरती आलात, पायरी म्हणून चढून आपण वरती आलात, परंतु पूर्वी तिथे एक दरवाजा होता. दरवाजाचं नाव चित्त दरवाजा. किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूने म्हणजे या मार्गाने जर का गेलात, जंगलातून एक दरवाजा आहे, दरवाजाचं नाव आहे नाणे दरवाजा. चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजा असे दोन मार्ग आहेत. पायदळ आणि घोडदळ. आता जर का आपल्याला लांब जायचं असेल तर आपण गाडीचा वापर करतो. जवळपास.